दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथे दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात 6 जानेवारी रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दैनिक पुढारीचे निवासी संपादक मिलिंद सजगुरे होते, ज्यांनी पत्रकारितेत सत्याची महत्त्वता आणि गुणवत्ता यावर जोर दिला. त्यांनी सांगितले की काळानुसार पत्रकारितेचे माध्यम बदलले असले तरी बातमीची सत्यता आणि विश्वासार्हता कायम ठेवणे हे प्रत्येक पत्रकाराचे कर्तव्य आहे.
त्याकडे मी काम करत नाही. मला आमचे प्राध्यापक Nashik मधले सहकारी मित्र, ते एका दैनिक ते संपादक आहेत, त्यांनी सांगितलं, अरे बाबा एरंडे आबा, तू कवरही असे कष्ट करतो, कधी तू स्वतःचा विकास करून घेणार? अहो खोटं नाही सांगत तुम्हाला, कारण हे मंदिर, या मंदिरासाठी मी कुठले काही कार्यक्रम असतो इथंच नाही, कुठे बाहेर तसंच बोलतो, पण इथं ते मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मत मांडणार आहे. त्यांचं बोलण्याचा हेतू हा होता सद्गुरू सर, की तुम्ही काहीच नाही कमावलं, तुमच्या पाठीमागून माणसं आली आणि ती तुमच्या पुढे गेली. सर ते काम करत नाही आपण. आजही तुम्ही काही दिवसापूर्वी आम्ही दिवाळी अंक प्रकाशन केला, त्याचा हिशोब तुम्ही आम्हाला विचारू शकता. आजही आम्ही दिनदर्शिका प्रकाशित करतो आपण या ठिकाणी, त्याचा हिशोब विचारू शकता. मी करत नाही आणि माझ्या सहकारी मित्रांना, मी सहकारी सदस्यांनाही करून देत नाही. वाटतं त्यांना काही लाभ झाला पाहिजे, वाटतं, जरूर वाटतं, परंतु त्यासाठी आम्ही माध्यम पर्याय दुसरा शोधला. परंतु म्हणून एखाद्याला काहीतरी पुरस्कार द्यायचा, तिथून कुठून तरी पैसे काढायचे, हा प्रकार आपल्या रक्तात नाही आहे आणि ते करत नाही. सरांनी मला प्रश्न विचारला होता काय करायचं काही नाही ते. चव्हाणके साहेब साक्षीला आहे. म्हणलं सर आतापर्यंत प्रांजळपणे निस्वार्थीपणे काम केले आपण, आणि मी माझं एक वाक्य ठरलेलं आहे, जगायचं तर सत्याने जगायचं, मरायचं तर सत्याने मरायचं आपल्याला. पण असे उद्योग मला काही करायचे नाही आणि माझ्या सहकार्यांना करू देणार नाही. हे सगळं काम करत असताना फक्त एकच तळमळ आहे, तर पत्रकारांना काहीतरी या शासनाकडून त्याचे काहीतरी लाभ झाले पाहिजे. ज्या योजना आहे, अनेक विविध योजना आहे, त्याचे लाभ मिळत नाही. वृत्तपत्र विक्रेत्यांनाही लाभ मिळत नाही. त्यांना वारंवार सांगतो, बाबांनो एकत्र या, एकत्र या. फार कलेक्टर, जिल्हाधिकारी, इकडे तिकडे सगळं आम्ही फार मंत्रालयापर्यंत पोहोचलो, परंतु अजून न्याय मिळत नाही. आणि म्हणून मित्र आपल्याला सगळ्याला एक युनिटी आपली चांगली मजबूत करायची, चांगली तयार करायची आपल्याला, तेवढंच फक्त आपल्याला काम करायचं महत्त्वाचं. बाकी इतर गोष्टीकडे वळायचं नाही, प्रामाणिकपणे फक्त काम करत राहायचं आहे. आणि म्हणून मी छोटे खाली फक्त एवढाच उल्लेख या ठिकाणी केला. परत एकदा फक्त आलेले जे अतिथी आहेत या सर्व अतिथींचं, कारण हे फार मौलिक लोक आहेत, यांचे विचार ऐकणे खूप गरजेचं आहे आपल्याला.
या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे पदाधिकारी गणेश बोलकर, जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव आणि पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष अशोक चव्हाणके उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्र दर्शन दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेत्यांचा देखील गौरव करण्यात आला. सत्कार मूर्तींमध्ये गोकुळ सोनवणे, नामदेव पवार, विशाल देशपांडे तसेच वृत्तपत्र विक्रेते सचिन वरंदळ, विनोद कोर आदींचा समावेश होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गमे यांनी केले तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर आंधळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संघ समितीचे अनेक सदस्यांनी मेहनत घेतली आणि शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.